काही दिवसांपूर्वी एका काँग्रेस नेत्याने अयोध्येत दंगली भडकतील असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर लगेचच राज्यातील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी महाराष्ट्रात दंगली उसळण्याची भाषा केली. मग उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी त्यात री ओढली आणि नेमकी इंडिया या मोदी विरोधकांची बैठक मुंबईत सुरू असताना जालन्यात एका मराठा आंदोलकाची तब्येत खालावली असताना त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर हल्ला झाला आणि गेली अनेक वर्ष शांततेत सुरू असणाऱ्या मराठा आंदोलनाला गालबोट लागलं. हा निव्वळ योगायोग कसा असेल? कारण केजरीवालांची सत्ता असलेल्या पंजाबमध्ये किंवा ममता बॅनर्जींची सत्ता असलेल्या बंगालमध्ये खलिस्तानी आणि रोहिंग्यांनी असाच धुमाकूळ घातला होता. नेमके हे लोक महाराष्ट्रात आलेले असताना जालन्यात पोलिसांवर दगडफेक झाली. तेही जालन्यातील मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर आपण आंदोलन मागे घेतो असं जाहीर केलेलं असताना. मागच्या वारीत सुद्धा अशाच प्रकारे काही लोक घुसले आणि त्यांनी पोलिसांवर अचानक हल्ला केला. या घटना म्हणजे हिंसक आंदोलनाचा देखावा करून सत्ता मिळवण्याचं षडयंत्र तर नाही ना? कारण मराठा आरक्षणापेक्षा बाकीचे प्रश्न महत्वाचे वाटणाऱ्या सुप्रिया सुळे, मराठा मोर्चाला मुका मोर्चा म्हणून हिणवणारे संजय राऊत, सर्वाधिक मुख्यमंत्री पद उपभोगूनही मराठा समाजाला आरक्षण देण्यास कायम टाळाटाळ करणाऱ्या शरद पवारांनी जालन्यातील घटनेनंतर लगेचच माध्यमांना फोनो दिले, जसं काय ही घटना घडणार असल्याचा सुगावा यांना आधीच लागला होता. मुळात देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं. मात्र सत्ता परिवर्तन होऊन मविआची सत्ता स्थापन होताच सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण रद्द केलं. तरीही त्याविरोधात राज्यात एकही मराठा मोर्चा निघाला नाही की हिंसक घटना घडली नाही. मात्र राज्याची सूत्र पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या ताब्यात येताच आणि मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांच्या रूपाने पवार लॉबी विरहित मराठा नेता विराजमान होताच जालन्यासारखी घटना घडली. इतिहास साक्ष आहे, काँग्रेस किंवा शरद पवार राज्याच्या सत्तेतून बाहेर पडताच राज्यात दंगली घडतात. भीमा कोरेगाव, मालेगाव, संभाजीनगर किंवा सध्याची जालन्यातील घटना हे त्याचं ताजं उदाहरण. आताही मराठा समाजाच्या माध्यमातून दंगली पेटवून वर्तमान सरकार विरोधात वातावरण बनवायचं असं एकंदरीत प्लॅनिंग असल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच तर सरकारने आंदोलकांवर गोळीबार केला असा खोटा प्रचार केला जातोय. अशा लोकांना एक साधा प्रश्न, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, विलासराव देशमुख, शरद पवार, शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील, बाबासाहेब भोसले, यशवंतराव चव्हाण या तालेवार मराठा मुख्यमंत्र्यांकडे प्रचंड सत्ता असूनही काँग्रेसने मराठा समाजाला आरक्षण का नाही दिलं? 70 वर्षांहून अधिक काळ सत्ता उपभोगूनही काँग्रेसने ब्रिटिशांचं कृषी धोरण का राबवलं? 3 कृषी कायद्यासारख्या शेतकऱ्यांच्या हिताचा कायदा राबवला जात असताना त्याविरोधात खोटा प्रचार का केला? तेच कशाला, देवेंद्र फडणवीसांनी मराठा तरुणांसाठी सारथी किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळ सारख्या संस्था सुरू केल्या. मात्र हे शहाणपण आज फडणवीसांच्या नावानं खडे फोडणाऱ्या एकाही नेत्याला का सुचलं नाही? त्यामुळे आपल्याला आरक्षण कुणी दिले आणि कुणाच्या नाकर्तेपणामुळे ते गेले आणि कोण आपल्याला ते मिळवून देईल याचा विचार सकल मराठा समाजाने करायला हवा.